रायगड जिल्ह्यातील कंपन्यांमुळे जिल्ह्यात प्रदूषण वाढतंय. प्रदूषणाचा पर्यावरणाबरोबरच स्थानिक भूमिपुत्रांच्या निसर्गावर आधारित व्यवसायावर देखील मोठा दुष्परिणाम झालाय.
ह्या reliance असताना सुद्धा इथं केमिकलचा प्रदूषण होऊन शेतीची सर्व उद्ध्वस्त झालेली आहे. आज येथील आमच्याकडे दूध व्यवसाय सुद्धा तशाच प्रमाणे झालेला आहे. reliance येतो, जिथं जागा रिकामी दिसते तिथं भराव करतोय. मग ते गुरं जाणार कुठं? तो गुरं म्हणजे आमचा इथला दूध जो गरीब माणूस आहे तो गाई म्हशी पालन करून त्याचा स्वतःचा रोजीरोटीचा जो उद्योग होता तो पण ह्या रिलायन्सने नष्ट केलेला आहे. मग इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी जायचं कुठं? त्याशिवाय मच्छीमारी करणारे जे कोली लोक आहेत आमचे, त्या नदीमध्ये, आंबा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं केमिकलचं पाणी सोडून ते माशांचा मोठ्या प्रमाणात मृत्यू पडत आहेत आणि तिथल्या स्थानिक कोली लोकांना त्याचाही रोजगारपासून वंचित राहायला लागतो. म्हणजे असे अनेक ग्रस्त आहेत, त्यात रोजीरोटी मिळत होती, पण ह्या निव्वळ केमिकल मुलं आणि आता तो केमिकलचा प्रकल्प परत इथं आणतात. म्हणजे आम्ही शेतकरी जे खायला भेटत होतं ते पण कशातून काढलेत.
या स्थितीत रिलायन्स नागोठणे इंडस्ट्रीज लिमिटेड संलग्न बेनसे कंपनीने सिद्धार्थनगरलगत नवा प्रकल्प स्थापन करण्याच्या हालचाली सुरू केल्या. धक्कादायक म्हणजे स्थानिकांना यापासून पूर्णपणे अनभिज्ञ ठेवण्यात आल्याचा आरोप देखील केला जातोय.
तर आता इथे कंपनीमध्ये, reliance कंपनीमध्ये नवीन प्रकल्प येत आहे. तर हा प्रकल्प येत असताना त्यांनी कुठला प्रकल्प आहे तो गावातल्या लोकांना माहिती असणं हे गरजेचं आहे. परंतु हे रिलायन्सची जी मॅनेजमेंट आहे ती अद्याप त्यांनी आम्हाला काहीच सांगितलेलं नाही कुठला प्रकल्प आहे. जर प्रकल्प कुठला आहे हा जर सांगितला नाही तर आम्हाला कळणार कसं की तो प्रकल्प हजार्डियस आहे की कशा प्रकारचा आहे. प्रकल्प कुठला आहे सांगितलं समजल्यानंतर आम्हाला कळेल ना, कारण कुठलाही प्रकल्प असू दे, कारण ही केमिकल इंडस्ट्री आहे. केमिकल इंडस्ट्री म्हटलं की तिन्ही प्रकारचं पोल्युशन होतं, वॉटर पोल्युशन होतं, सॉईल पोल्युशन होतं, एअर पोल्युशन होतं. परंतु त्यांनी जर व्यवस्थित प्रिकॉशन घेतला तर ते ठीक आहे, परंतु ह्याचा परिणाम काय होत आहे ह्या पोल्युशनमुळे की आमची आजूबाजूची जमीन वगैरे ती नापीक होत आहे. त्याच्यामुळे आमचा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
स्थानिकांना विश्वासात न घेता प्रकल्पाचे काम रेटण्याचा प्रयत्न कंपनी करते. या प्रक्रियेमध्ये वृक्षतोड तसेच शेतीला धोका होईल अशी अवैध कामे सुरू असल्याचा गंभीर आरोप स्थानिक रहिवासी करतायत.
प्रकल्प बांधताना त्यांनी जी झाडाची वृक्षतोड केली आहे ती वृक्षतोड त्यांनी कोणत्या आधारे केली आहे, काय त्यांच्याकडे कागद आहे, कशाद्वारे त्यांनी वृक्षतोड केली आहे. एक वृक्ष तोडला तर त्या वृक्षाच्या जागी त्यांना 4 झाडं लावावी लागतात. ती झाडं त्यांनी कुठे लावलीत, कशा प्रकारे लावलीत, त्याची माहिती आम्हाला तर त्यांना द्यायलाच पाहिजे. दुसरा प्रश्न म्हणजे इथे जो त्यांनी भराव केलाय, हा भराव केल्यानंतर तिथे जी साईडला जमीन आहे ती जमीन बहुतेक शेतकऱ्यांची, इथल्या समस्त 2-3 गावच्या शेतकऱ्यांची, त्या शेतीचा नासधूस होईल. त्या नासधूसीला कोण जबाबदार आहे? reliance industries. ही त्यांनी मान्य करायला पाहिजे आणि त्याच्यावर काय उपाययोजना आहे ती त्यांनी करायला पाहिजे, ती काही करत नाहीये. ती भराव केलाय, त्याच्याने पूर भरणार, ती जमीन नापीक होणार, ह्याचा सगळ्याचा जिम्मेदार हा reliance industries आहे.
त्यांनी कोणत्याही प्रकारचे परमिशन न दाखवता गुंड स्वरूपाच्या लोकांना हाताशी धरून हे काम चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ते आम्ही होऊ देणार नाही.
नद्यांना पूर आला की कंपन्यातून निघणारी रसायने पुराच्या पाण्यात सोडली जातात. हे रसायनयुक्त पाणी शेतात घुसल्याने शेती नापीक होत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. नव्या कंपन्या स्थापन केल्यानंतरही ही समस्या वाढत जाऊन कोकणातील शेती धोक्यात येणार आहे.
जी कंपनी इथं कुठली टाकत आहे त्याच्यापासून आमचं 4 वर्षे reliance कंपनीचा पूर आला का reliance कंपनी केमिकल सोडते. केमिकलपासून शनी आमची जमीन काय व्यवस्थित पिकत नाही, सगळे नुकसानकी होते. कारण का लावायलाच का राहत नाही, केमिकलनी सर्व पेरलेला भात कुसून जाते. पण हा रिलायन्सवाला कधी बघायला येत नाही, कधी काय देखरेख करीत नाही, गोरगरिबांना विचारित नाही, शेतकऱ्यांना का काही ना. केमिकल पूर आला का केमिकल सोडते, पूर आला का केमिकल सोडते. हा, आणि पूर आल्यावर सोडते तर सोडते, आमचा नुकसान होते, आम्हाला भरपाई नाही, काय नाही, खायचं काय काय नाही. वर्षभर आम्ही तशीच मरतो. कारण का कार्डावर येतो तोच खाताव का, रेशनवर येतो तोच खाताव का, reliance मोकला होतो. आणि हा जो केमिकल आता जो कंपनी टाकत आहे इथे, त्या कंपनीला आम्ही आमचा विरोध आहे.
नव्या प्रकल्पाच्या कामात केली जात असलेली वृक्षतोड, अवैध उत्खनन याची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी परिसरातील ग्रामस्थ आक्रमक झालेत.
आम्ही सर्व ग्रामस्थ जुई, ज्योतिर्पाडा, बेनसा, बेनशेवाडी हे सर्व गावकरी इथं आम्ही एकत्र आलो. ते ह्यासाठी आलो की आमच्या स्थानिकांनी, आमच्या नागरिकांनी, आमच्या शेतकऱ्यांनी या reliance कंपनीसाठी हा जागा दिला आणि तो जागा देत असताना लोकांना नोकरीसाठी वंचित ठेवले. काही लोकांना नोकरीवर घेतले आणि काही लोकांना नोकरीपासून वंचित ठेवलेले आहे. आणि तीच परिस्थिती आज आमची इथं आलेली आहे की इथं नवीन येणारा प्रोजेक्ट, ह्या प्रोजेक्टसाठी कंपनीने जी लोक झाडं तोडलीत आणि झाडाची नासधूस केली, त्याशिवाय येणारा प्रकल्पाचा वायू प्रदूषण हा दूषित होतो आहे आणि हा दूषित प्रदूषण हा होतो आहे ह्याचा कंपनीने जाणून बुजून हे केलेलं आहे, नासधूस केलेलं आहे, झाडं तोडलेली आहेत. तर ह्यासाठी कंपनीच्या reliance व्यवस्थापकावर कंपनीच्या फॉरेस्ट खात्यानी, फॉरेस्ट डिपार्टमेंटनी कंपनीवरती पायाती तशी दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी. आणि येणारा प्रोजेक्ट आहे ह्याला आमच्या सर्व नागरिकांचा आमचा विरोध आहे.
या प्रकल्पाचे काम करताना त्या ठिकाणी असलेली स्मशानभूमी मानवी वस्तीत स्थलांतरित करण्याचा घाट कंपनी व्यवस्थापनाने घातलाय. याला देखील ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे.
स्मशानभूमीच्या संदर्भात आता हा नवीन येणारा जो प्लांट आहे, कंपनीने आणून घेतलेला हा नवीन प्रोजेक्ट, यासाठी कंपनी स्मशान तोडून मानववस्तीमध्ये आणायची असा कंपनीचा हेतू आहे. परंतु त्याला आमचा धिक्कार आहे आणि आमची त्याला विरोध आहे. आम्ही त्याला स्मशानभूमी या ठिकाणी लोकवस्तीमध्ये आणून देणार नाही.
या प्रकल्पाविरोधात एकत्रित येत स्थानिकांनी आंदोलनाचे हत्यार उपसण्याची तयारी सुरू केली आहे. स्थानिक भूमिपुत्रांच्या या प्रश्नावर मॅक्स Maharashtra ने खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया देखील जाणून घेतली.
एक तर येणारा प्रकल्पाच्यामधून नेमकं काय काय उत्पादन होणार आहे याची माहिती मी नक्की त्या ठिकाणी घेईन. आज तिथे असलेला जो रिलायन्सचा कारखाना आहे तो एकेकाळी पेट्रोकेमिकल कारखाना म्हणून त्या ठिकाणी आला, भारत सरकारचा अंगीकृत व्यवसाय म्हणून आला. त्यावेळेलासुद्धा स्थानिकांना प्रकल्पग्रस्तांना घेतलं पाहिजे हे आंदोलन केलं, त्याचं नेतृत्व मी केलं. त्याला मी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो. 89 सालची गोष्ट आहे. आदरणीय पवारसाहेब त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला तिथल्या प्रकल्पग्रस्तांना सामावून घेण्यामध्ये मला यश आलं. आत्ताही प्रकल्पग्रस्तांना सामावून घेऊनच किंवा त्यांना विश्वासात घेऊनच प्रदूषण विरहित कारखानदारी असेल तर ती करण्यासाठी माझा हस्तक्षेप नक्की त्या ठिकाणी राहील. शेवटी रोजगाराची निर्मिती करावीच लागेल, पण ती करत असतानाच स्थानिकांचा अधिकार हा अबाधित राहिला पाहिजे. त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवरती स्थान मिळालंच पाहिजे, असा खासदार म्हणून सुद्धा माझा आग्रह राहणार आहे.
कशा पद्धतीनं यामध्ये समन्वय साधता येईल?
नाही, एक तर ही जागा IPCLने घेऊन अनेक वर्ष झालेली आहेत, 30-35 वर्षापूर्वी जागा घेतलेली आहे आणि त्याच वेळेला कंपाऊंडिंग वगैरे झालेलं आहे. त्या त्या वेळेला स्थानिकांचा रस्ता, स्मशानभूमी याचे जे काही प्रश्न आले होते ते मी स्वतः कधी पालकमंत्री असताना सोडवलेले आहेत, मधल्या कालावधीमध्ये खासदार म्हणून सोडवलेले आहेत. आताही काय राहिले असतील तर जरूर त्या बाबतीमध्ये हस्तक्षेप करून कोणावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी नक्की त्या ठिकाणी घेतली जाईल. प्रकल्पग्रस्तांना IPCLनी किंवा रिलायन्सनी सामावून घेतलेला आहे. उरलेल्या प्रकल्पग्रस्तांना सुद्धा माझ्या हस्तक्षेपाच्या नंतर एकाच वेळेला जवळपास 200 प्रकल्पग्रस्तांना कंपनीच्याच मध्ये त्या प्रकल्पग्रस्तांच्या कमिटीला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्याच्यामध्ये सामावून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा माझी एक महत्त्वाची भूमिका मी बजावलेली होती. अजूनही काय कोणाचे प्रश्न राहिले असतील तर जरूर त्या बाबतीमध्ये योग्य ती समन्वयाची भूमिका खासदार म्हणून माझी राहील.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक नवा प्रकल्प उभा राहतोय. रिलायन्स नागोठणे इंडस्ट्रीज लिमिटेड संलग्न हा नवीन प्रकल्प या ठिकाणी उभारला जात असताना येथील स्थानिक भूमिपुत्र असतील, शेतकरी असतील, प्रकल्पग्रस्त असतील, नागरिक असतील यांना या प्रकल्पाबाबत कोणत्याही प्रकारची माहिती नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. नेमका हा प्रकल्प कोणता आहे, या प्रकल्पामधून फायदे किती आहेत, तोटे किती आहेत, मानवी आरोग्याला, जैवविविधतेला आणि सजीव सृष्टीला कोणत्या प्रकारचे विनाशकारी परिणाम सोसावे लागतील याबाबत येथील नागरिक अनभिज्ञ आहेत. त्यामुळं येथील संपूर्णतः नागरिकांनी प्रकल्पग्रस्त स्थानिक संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली मोठा लढा उभारलेला आहे. या संदर्भात नवीन प्रकल्पामध्ये स्थानिकांना नोकऱ्या मिळतील का, तसेच शेतकऱ्यांना येथील न्याय मिळेल का, सुशिक्षित बेरोजगारांना नोकरीच्या संधी मिळतील का, असा सवाल येथील नागरिकांच्या पुढे उभा आहे. आपल्याला न्याय मिळावा, प्रकल्पातून कोणते फायदे तोटे आहेत याबाबत जनसुनावणीच्या माध्यमातून जनतेला माहिती मिळावी, अशा विविध मागण्या येथील नागरिकांनी आणि बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील समस्त ग्रामस्थांनी केल्याचं पाहायला मिळतंय. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.